नमस्कार मित्र हो, भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना भाग 4मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. यापूर्वी आपण पहिले 3 भाग बघितलेले असतील तर त्यामध्ये आपण 1 ते 15 मुद्दे कव्हर केलेले असून उर्वरित मुद्दे या भाग 4मध्ये आपण कव्हर करणार आहोत. मित्र हो, 16वा मुद्दा जो आहे तो फळबाग लागवड अनुदान व लागवड व अनुदान वितरण हा आहे. लाभार्थ्याने फळबागेची लागवड केल्यानंतर त्याबाबतच्या नोंदी वेळोवेळी मापन पुस्तकामध्ये घेण्यात याव्यात. त्याचप्रमाणे लागवड केलेले क्षेत्र जिओ टॅगिंग करण्यात यावे. त्याकरिता कृषी आयुक्त यांनी संगणक प्रणालीवर तशी सुविधा उपलब्ध करून द्यावयाची आहे. फळबाग लागवडीची लाभार्थ्याच्या सातबारा उतार्यावर नोंद घेतल्याशिवाय अनुदान अदा करू नये. पहिल्या वर्षी लाभार्थ्याने केलेल्या कामाच्या प्रमाणकानुसार मापन पुस्तिकेत नोंद घेऊन त्यास तालुका कृषी अधिकाऱ्यांनी प्रमाणित केल्यानंतर मापदंडानुसार देय असलेले अनुदान लाभार्थ्यांना अदा करण्याची कार्यवाही करावी. लाभार्थ्यांनी कलमे रोपे शासकीय रोपवाटिकेतून अथवा राज्यातील कृषी विद्यापीठांच्या रोपवाटिकेतून घेतली असल्यास सदर बाबीचे अनुदान इलेक्ट्रॉनिक पद्धतीने थेट संबंधित संस्थेत अदा करावे आणि अन्य बाबींचे अनुदान लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यावर वर्ग करावे. लाभार्थ्याने कलमे रोपांची खरेदी राष्ट्रीय बागवानी मंडळामार्फत मानांकित खाजगी रोपवाटिकेतून केल्यास शासकीय अनुदानाची रक्कम व देयकाची रक्कम यापैकी जी रक्कम कमी असेल तेवढे अनुदान लाभार्थ्यास देण्यास यावे. दुसऱ्या व तिसऱ्या वर्षी बागायती फळपिकांच्या बाबतीत जे लाभार्थी किमान 90% आणि कोरडवाहू फळपिकांच्या बाबतीत 80% झाडे जिवंत ठेवतील त्या लाभार्थ्यांना दुसऱ्या व तिसऱ्या वर्षाचे अनुदान देय राहील. जिवंत झाडांची विहित प्रमाणातील टक्केवारी राखण्याची जबाबदारी संपूर्णपणे लाभार्थ्यांची असेल. संनियंत्रण, मूल्यमापन व लेखापरीक्षण. कृषी आयुक्त यांनी सदर योजनेचे राज्यस्तरावरून संनियंत्रण करावे. क्षेत्रीय पातळीवरील योजनेची अंमलबजावणी करताना विविध स्तरावरील अधिकाऱ्यांमार्फत संनियंत्रण करावे, तसेच त्यांना झालेल्या कामाच्या तपासणीचे प्रमाणपत्र विहित करावे. कृषी आयुक्तालयातील संनियंत्रण व मूल्यमापन कक्षामार्फत सदर योजनेचे वर्षनिहाय मूल्यमापन करण्यात यावे व त्याचा अहवाल शासनास वेळोवेळी सादर करावा. सदर योजनेअंतर्गत झालेल्या कामांचे दस्तऐवज वार्षिक लेखापरीक्षणासाठी जतन करून ठेवावेत व ते लेखापरीक्षणास उपलब्ध करावेत. कलमे, नारळ रोपे व इतर लागवड साहित्य यांच्या नियोजनासाठी राज्यस्तरीय समिती. या योजनेअंतर्गत कलमे, नारळ रोपे यांचे विहित कालमर्यादेत लाभार्थ्यांना पुरवठा करणे, त्यांचा दर निश्चित करणे, कार्यक्रमासाठी आवश्यक कलमे किंवा रोपे उपलब्धतेसाठी निर्णय घेणे व त्या अनुषंगाने कृषी विद्यापीठाच्या शासकीय रोपवाटिकांद्वारे उत्पादन कार्यक्रम आखणे यासाठी समिती स्थापन करण्यात आलेली आहे. कृषी आयुक्त हे या समितीचे अध्यक्ष असून इतर सदस्य आणि सहसंचालक फलोत्पादन कृषी आयुक्तालय पुणे हे सदस्य सचिव आहेत या समितीचे. आता या समितीची कार्यकक्षा जी आहे ती राज्यातील उपलब्धता लक्षात घेऊन कलमे रोपे यांच्या उत्पादनाचे नियोजन करायचे, तसंच ते शेतकऱ्यांना उपलब्ध करून द्यावयाचे. तसेच उत्पादन करण्याकरिता कृषी विद्यापीठ व शासकीय रोपवाटिकांना आगाऊ आराखडा प्रतिवर्षी देण्याचं काम या समितीने करावं याचं आहे. तसंच या योजनेअंतर्गत कलमे व नारळ रोपांच्या आवश्यकतेनुसार दर निश्चित करण्याचं कामसुद्धा ही समिती करणार आहे. तर गुणवत्तापूर्ण कलमे आणि रोपांचा पुरवठा करण्यासाठी लाभार्थ्याने फळबाग व लागवडीकरिता कलम किंवा नारळ रोपांची निवड व खरेदी स्वतः करावयाची असून त्याने कलमे किंवा रोपे खरेदी करताना प्राधान्याने कृषी विभागाच्या आणि कृषी विद्यापीठांच्या रोपवाटिकांना प्राधान्य द्यावयाचं आहे. त्यानंतर राष्ट्रीय बागवानी महामंडळामार्फत मानांकित खाजगी रोपवाटिकेला प्राधान्य द्यावयाचं आहे. तर लाभार्थ्याने जर राष्ट्रीय बागवानी मंडळामार्फत मानांकित खाजगी रोपवाटिकेतून कलमे नारळ रोपांची खरेदी केल्यास त्यांच्या दर्जाबाबतची जबाबदारी ही लाभार्थ्याची राहील. अशा प्रकरणी लाभार्थी शेतकऱ्यांनी खरेदी केलेल्या कलमांचे किंवा नारळ रोपांचे पैसे लाभार्थ्याच्या आधार संलग्न बँक खात्यावर वर्ग करण्यात येतील. राज्यातील शासकीय किंवा कृषी विद्यापीठांच्या आणि खाजगी रोपवाटिकेतून शेतकऱ्यांना गुणवत्तापूर्ण मातृवृक्षापासून तयार केलेल्या कलमांची किंवा रोपांची उपलब्धता व्हावी म्हणून कृषी आयुक्त यांनी सदर रोपवाटिकांच्या गुणनियंत्रण विषयक खबरदारी घ्यावयाची असून रोपवाटिकांची क्षेत्रीय यंत्रणेमार्फत नियमित तपासणी करावी व गुणनियंत्रण करावे. प्रशासकीय खर्च. भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेअंतर्गत उपलब्ध होणाऱ्या एकूण निधीच्या 2% निधी अत्यावश्यक हँडबिल, फॉर्म, मापन पुस्तिका इत्यादी छपाई, फळबाग लागवडीविषयी प्रसिद्धी पुस्तके तसंच वर्तमानपत्रात जाहिराती, स्टेशनरी इत्यादीसाठी खर्च करता येईल. प्रशासकीय बाबींवर करण्यात येणारा खर्च संबंधित अधिकाऱ्यांना असणाऱ्या वित्तीय अधिकारानुसार करावा. उपरोक्तप्रमाणे योजनेअंतर्गत विहित केलेल्या कार्यपद्धतीस अनुसरून संचालक फलोत्पादन यांनी क्षेत्रीय यंत्रणेस सदर योजनेच्या अंमलबजावणीकरता सविस्तर सूचना निर्गमित कराव्यात. तर मित्र, अशा प्रकारे आपण एकूण 4 भागात भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेविषयीची इत्थंभूत माहिती या ठिकाणी पाहिलेली आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपण या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन शासन निर्णय जे आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.